स्लीव्सची मार्किंग कशा प्रकारे करायची, जी की चेक्समध्ये डेमोसाठी स्लीव्ज आहे. सगळ्यात अगोदर त्याची उंची आणि रुंदी काढू आपण. रुंदी जी घेतली आहे इथे मी ती एक साडेचार इंच एवढी रुंदी घेतली आहे आणि सेम उंचीसुद्धा तशीच साडेचार इंच घ्यायची. साडेचार इंच उंची घेतल्याच्या नंतर पाहू शकता या ज्या लाईन्स आहेत त्या जॉईंट करायच्या, लाईन मार्किंग करून घ्यायची सरळ. लाईन मार्किंग झाली. आता लाईन मार्किंग झाल्याच्या नंतर सरळ देखील लाईन तशीच घ्यायची. साडेचार इंच या लाईनची उंची आली पाहिजे. ही फक्त डेमो स्लीव्ज आहे ना की तुमच्या हातावरती असते तेवढी. आता इथे साडेचार इंचचा पॉईंट काढला, त्याचा बरोबर सेंटर काढायचा. साडेचार इंच घेतला, साडेचार इंचचा बरोबर सेंटर काढायचा असं फोल्ड करून. हे पहा, दोनच्या पुढे एक सव्वा दोन एवढं याचं डिस्टन्स निघतंय. तर सव्वा दोनवरती एक मार्किंग करायची आणि सेम तीच मार्किंग वरच्या साईडला पण करायची. वरती मार्किंग केली, वरती मार्किंग करून झाल्याच्या नंतर खाली आता ही लाईन ड्रॉ करून घ्यायची. ही झाला स्लीवचा पूर्ण तुमचा शेप.